कोरेगाव तालुक्यातील तडवळे संमत येथील एकाच कुटुंबातील सदस्यांनी 3 पिढ्या एकूण 53 वर्ष राजकीय क्षेत्रात सरपंच म्हणून काम करण्याचा विक्रम केला. कैलासवासी सर्जेराव झांजुर्णे यांचे सलग 39 वर्ष, त्यांचा मुलगा श्रीमंत झांजुर्णे यांची 10 वर्ष, यानंतरनं कैलासवासी सर्जेराव झांजुर्णे यांची नातसून मोनाली निलेश झांजुर्णे यांना 4 वर्ष सरपंचपद मिळाल्याबद्दल इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड यामध्ये याची नोंद झाली आहे. या रेकॉर्डचे नोंदणी प्रमाणपत्र महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते मुंबईतील देवगिरी येथे देण्यात आले आहे. यावेळी मकरंद पाटील, आदिती तटकरे हे देखील उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.